नमस्कार, मी मीनाक्षी, मिनूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट डब्यासाठी अतिशय चवदार अशी शेपूची भाजीची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे. त्यासाठी आपण इथे एक जुडी शेपूची घेतली आहे, ते आपण व्यवस्थित निवडून घेऊया. त्याचे देठ वेगळे काढून अशी व्यवस्थित निवडून घेऊया. ती आता आपण व्यवस्थित चिरून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं आपण एक जुडी व्यवस्थित चिरून घेतलेली आहे. ते आपण आता एका बाउलमध्ये काढून व्यवस्थित धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे त्यात जे माती वगैरे असते ते निघून जाईल. त्यासाठी आपण आता इथे वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण इथे 5-6 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ घेणार आहोत. त्यात आपण मिक्सरमध्ये बारीक त्याची पेस्ट करून घेऊया. इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यात आपण 2 चमचे तेल टाकूया. त्यात हे जे मिरचीचं वाटण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं ते टाकून व्यवस्थित परतून घेऊया. वाटण व्यवस्थित परतलं का आपण त्यात धुवून घेतलेली शेपूची भाजी टाकून घेऊया. आणि चांगलं व्यवस्थित परतून घेऊया. 2 मिनिटं व्यवस्थित आपण त्याची वाफ काढून घेऊया. त्याच्यात पाणी टाकायची गरज पडत नाही, त्याच्यात व्यवस्थित पाणी असतं. धुतलेली भाजी आहे, तेवढ्या पाण्यात भरपूर ते शिजते. 2 ते 3 मिनिटं चांगले व्यवस्थित परतून घेऊया. आपोआप त्या भाजीला पाणी सुटतं आणि तुम्ही बघू शकता, त्यामुळे पाणी वापरायची बिलकुल गरज पडत नाही.
4 ते 5 मिनिटानंतर व्यवस्थित वाफवल्यानंतर आपण त्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट इथं मी वापरते एक जुडीसाठी. आणि व्यवस्थित परतून घेऊन परत 2-3 मिनिटं आपण मध्यम गॅसवर भाजी शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं भाजीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि एक व्यवस्थित झालेलं आहे. आपण त्याच्यावर ते तेलाची एक धार सोडून घेऊया. आणि व्यवस्थित परतवून घेऊया. आपण नंतर खाण्या एका डिशमध्ये काढून घेतोय सर्विंग बाउलमध्ये. तुम्ही बघू शकता अगदी अशी झटपट अशी होणारी ही शेपूची भाजी आहे. डब्यासाठी किंवा डाळीसोबत खाण्यासाठी एकदम व्यवस्थित आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Minus Kitchenला सबस्क्राईब करा.